बातमी अमळनेरमधून. अमळनेरमध्ये होणाऱ्या 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाची तयारी अखेरच्या टप्प्यात आली आहे. अमळनेरच्या प्रताप महाविद्यालयात साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलेलं आहे. परमपूज्य साने गुरुजी साहित्य नगरीत बहिणाबाई चौधरी सभा मंडप उभारण्यात आलाय. उद्यापासून 3 दिवस म्हणजे 2 ते 4 फेब्रुवारीपर्यंत हे संमेलन चालणार आहे. ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर रवींद्र शोभणे हे यंदाच्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहेत. लोकसभेच्या माजी अध्यक्षा सुमित्रा महाजन संमेलनाच्या उद्घाटक आहेत. तब्बल 72 वर्षानंतर अमळनेरला दुसऱ्यांदा साहित्य संमेलन आयोजन करण्याचा मान मिळाला आहे.
97वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पूज्य सखाराम महाराज, साने गुरुजी व श्रीमंत प्रतापशेठजी यांच्या कर्मभूमीत अमळनेरला साजरं होत आहे. दिनांक 2, 3 व 4 फेब्रुवारी रोजी हे संपन्न होणार आहे. यात विविध नामवंत लेखक, विचारवंत व समाजकारणी, राजकारणी लोक यात समाविष्ट होणार आहेत. आपणही यात समाविष्ट व्हा व या साहित्य संमेलनाचा आनंद घ्या. तयारी जोरात चालू आहे आणि आम्ही आपल्या स्वागतासाठी उत्सुक आहोत.